Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी DEd आणि BEd झालेले आहेत, तसेच सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या या एक सप्टेंबरच्या निर्णयानंतर जे शिक्षक TET पात्र नाहीत अशा सर्व शिक्षकांकरिता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की जी शिक्षक पात्रता परीक्षे परीक्षा आहे जी महाराष्ट्र राज्य परिषद पुणेच्या माध्यमातून घेतली जाते आणि ही शिक्षक पात्रता परीक्षेची तारीख ही नेमकीच नुकतीच जाहीर केलेली आहे आणि या माध्यमातून या सर्व शिक्षकांसाठी अत्यंत महत्वाची बाब आहे आणि जे विद्यार्थी DEd आणि BEd झाले आहेत त्यांच्या सुद्धा आनंदाची बाब आहे. आता यामध्ये सविस्तर आपण पूर्ण बघणार आहोत की नेमकं ही जी परीक्षा आहे ही परीक्षा कोण देऊ शकते आणि महत्वाची काय आहे याबद्दलचं संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं जे काही TETच्या संदर्भातील अपडेट असेल किंवा कोर्टाचा निर्णय असेल किंवा इतर ज्या काही बाजू असेल त्या सर्व बाजू आपण या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. तर बघा, TET ही दरवर्षी महाराष्ट्र राज्य परिषद पुणेच्या माध्यमातून घेतली जाते. यावर्षीची ही TET ची तारीख जी आहे ती तारीख जाहीर करण्यात आलेली आहे आणि ती तारीख म्हणजे काय, तर ती तारीख तेवीस नोव्हेंबर ही जाहीर केलेली आहे. तेवीस नोव्हेंबर ही तारीख एक डिक्लेअर केलेली आहे आणि दुसरा विषय म्हणजे असा की सोळा एक तारीख म्हणजे सोळा नोव्हेंबर सुद्धा ही तारीख डिक्लेअर केलेली आहे. पण सोळा तारीख यासाठी की ज्या काही I B P S ची एक्झाम असेल किंवा एमपीएससी ची एक्झाम असेल, युपीएससी ची एक्झाम असेल, नेटसेट ची एक्झाम असेल, अशा कोणत्याही ज्या एक्झाम्स असतील ज्या ज्याला DEd BEd धारक विद्यार्थी सुद्धा लायबल असू शकतात, तर अशा वेळेला हा तोडगा काढण्यासाठी हा सोळा तारीख सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. मग त्यानुसार फिक्स तारीख कोणती आहे तर तेवीस तारीख आहे. जर तरच्या भूमिकेने ही सोळा तारीख आहे, पण फिक्स तारीख कोणती आहे तर तेवीस नोव्हेंबरला आपली परीक्षा होणार आहे. मग आपल्या सर्वांना ही परीक्षा कोण देणार आहे, कोण देऊ शकतो, तर ही परीक्षा ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या उमेदवारांना किंवा जे शिक्षक पहिली ते आठवी करिता शिक्षक म्हणून रुजू आहे, जे शिक्षक बनू इच्छितात म्हणजे DEd आणि BEd धारक पहिली ते आठवी करिता, हे सर्व जण यासाठी लायबल आहेत किंवा पात्र आहेत. मग जे विद्यार्थी सेकंड इयरला अपियर आहेत, जे विद्यार्थी <clears throat> B Ed second year, B Ed D Ed first year किंवा DEd सेकंड इयर असे जर विद्यार्थी असेल तर DEd सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांना सुद्धा या परीक्षा द्यायला लायबल होणार आहेत किंवा पात्र होणार आहेत. त्यामुळे हे सुद्धा विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात आणि शिक्षक सुद्धा देऊ शकतात. आजच्या पुढारीच्या पुढारी जे काही न्यूज पत्र आहे आपलं किंवा वृत्तपत्र आहे यामध्ये ही बातमी आली आणि त्यात आपले जे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य परिषद पुणेचे त्यांनी सुद्धा या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की एक सप्टेंबरला सुप्रीम कोर्टाने जो काही निर्णय दिलेला आहे शिक्षकांच्या संदर्भातील की एक आपल्या महाराष्ट्रातील एक लाख एकोणपन्नास हजार शिक्षक हे त्रेपन्न पेक्षा जास्त वय आहे, मग अशा शिक्षकांना सुद्धा ही परीक्षा देता येणार आहे. किंवा ज्यांची पाच वर्ष पाच वर्षापेक्षा कमी सेवा आहे आणि ज्यांनी टीईटी पात्र जे लायबल आहेत अशा सर्व शिक्षकांना ही परीक्षा द्यायची आहे. ही संधी आहे, त्यांनी गमावू नका असं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. त्यामुळे शिक्षकांसाठी पण आनंदाची बातमी आहे. आणि दुसरी बाब अशी की जे विद्यार्थी डीएड बीएड धारक आहे आणि त्यांचं पुढील वर्षी जे काही जसे आता टेट परीक्षा झालेली आहे आणि विद्यार्थी वाट बघत आहेत की नेमक्या जागा किती येणार आहे आणि मी शिक्षक कधी होणार असं त्यांना वाटतं. कारण आणि जे विद्यार्थी गेल्या वर्षी फेल झालेले आहेत, टीईटी धारक नाही आहेत पण टीईटी त्यांनी दोन मार्कांनी त्यांनी फेल झालेले असतील किंवा चार मार्कांनी झाले असेल, तर जे विद्यार्थी असे फेल झाले असेल अशा सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एक संधी मिळणार आहे. म्हणजे ही संधी जी आहे ही संधी आहे या वर्षीची, तर या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. यात ओपनचा कट ऑफ हा नव्वद पेक्षा जास्त असतो, म्हणजे दीडशे मार्काचा जो पेपर असतो त्यापेक्षा नव्वद पेक्षा जास्त गुण आपल्याला पास व्हायला लागतंय. आणि जे कॅटेगरीतील विद्यार्थी आहेत, मागासवर्ग जे विद्यार्थी आहेत या सर्वांना एटी टू पेक्षा जास्त गुण पाहिजे, म्हणजे एटी फोर जरी असेल किंवा एटी थ्री असेल तरी ते पास होत असतात. त्याच्यामुळे ही फक्त पात्रता परीक्षा आहे आणि यात जास्तीत जास्त गुण घेऊन काही उपयोग नाहीये. पण तुम्हाला कॅटेगरीतून पास व्हायचं असेल तर तुम्हाला एटी टू च्या अबोव मार्क घेणे गरजेचं आहे आणि तुम्हाला ओपन मधून जर तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल तर तुम्हाला नाईन्टी टू च्या वर किंवा नाईन्टी पेक्षा जास्त गुण घेणं अपेक्षित आहे विद्यार्थी मित्रांनो, तरी तुमचा तेव्हा तुमचा ओपन मध्ये विचार केला जाणार आहे. तर हे महत्वाची आजची अपडेट होती. तारीख पुन्हा एकदा सांगतो आहे की तेवीस नोव्हेंबरला ही तारीख फिक्स करण्यात आलेली आहे आणि एक एक्स्ट्रा डेट त्यांनी काढून ठेवली आहे ती म्हणजे सोळा तारीख. त्यामुळे तेवीस तारखेच्या यांना आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता हा सप्टेंबर महिना, सप्टेंबर महिन्यातले वीस दिवस राहिलेले आहेत आणि आपला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर बघा विद्यार्थी मित्रांनो असे चाळीस ते पंचेचाळीस दिवस किंवा पन्नास दिवस आपल्याकडे उरलेले आहेत आणि यामध्ये आपल्या सर्वांना अभ्यास करायचा आहे. त्याचा सिलेबस काय असणार आहे, त्याचा अभ्यास कसा करता येणार आहे, पेपर सेट नेमके काय असणार आहे, ह्या सर्व बाबीवरती आपण यावरती व्हिडिओ सुद्धा बनवणार आहोत. आणि याकरिता हे अपडेट कायमस्वरूपी राहण्याकरता आपल्याला परीक्षा होतपर्यंत अपडेट राहण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे जे महत्वाचं अपडेट आहे हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे सुद्धा comment बॉक्समध्ये कळवा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिलेली आहे Snehnils Art Of Teaching टेलिग्रामची आणि व्हॉट्सअपची, या दोन्ही लिंकला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी अपडेट आपल्या या ग्रुपवरती सुद्धा मिळत राहील. धन्यवाद.